बीड लोकसभेसाठी सध्या मतदान सुरू आहे. माजलगाव तालुक्यातील गंगामसला या गावामध्ये बारा मे रोजी रात्री सलूनचे न्हावी समाजाच्या सलूनच्या तीन चार दुकानं रात्री फोडलेले आहेत आणि या ठिकाणी पूर्णतः दुकानाचे नासधूस करण्यात आलेली आहे. एकंदरीत जाणीवपूर्वक हा प्रकार केल्याचं अ, त्या समाजातील लोकांचं म्हणणं आहे. ओबीसी समाजावर एक प्रकारे दबाव टाकण्याचा प्रयत्न केला जात असल्याची चर्चा आहे, तसा आरोप केला जात आहे. नेमका प्रकार काय आहे हे अजून स्पष्ट झालेलं नाही. खासदार प्रीतम मुंडे यांनी घटनास्थळी भेट दिलेली आहे. नाभिक समाजाच्या लोकांशी त्यांनी यावेळी चर्चा केलेली आहे. घटना नेमकी कशी घडली काय सर्व त्यांनी या ठिकाणी जाणून घेतलेलं आहे आणि यावेळी त्यांनी पोलीस अधिकाऱ्यांशी अ, चर्चा पण केलेली आहे आणि अ, या घटनेची सखोल चौकशी करण्यात यावी अशा सूचना पण त्यांनी यावेळी दिलेल्या आहेत. मात्र यावेळी प्रीतम मुंडे यांच्याशी ज्यावेळी अ, समाजातील लोकांनी चर्चा केली त्यावेळी ओबीसी समाजावर दबाव टाकण्याचा प्रकार आहे अशी यावेळी यावेळी चर्चा करण्यात आलेली किंवा असं त्यांनी अ, समाजातील काही लोकांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे नेमका प्रकार हा चोरीचा आहे की राजकीय आहे हे अद्याप यावेळी स्पष्ट झालेलं नाही.
हा, थोडंसं आपण पण सूचना द्या, समोर भेटी दिल्या त्यांना.
पण माजलगाव ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये याबाबत गुन्हा दाखल झालेला आहे आणि अज्ञात व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल झालेला आहे आणि यामध्ये चोरीचा उल्लेख करण्यात आलेला आहे.
मी आले इथे आता स्पॉटवरती. आणि असं नाही की कोणाची भांडणं झाली आहेत, काही प्रोव्होकेशन होतं किंवा काय.
नेमका प्रकरण काय आहे हे तपासाअंती स्पष्ट होणार आहे.
तर रात्रीचे बंद तोडून तोडून दुकानं फोडलेले आहेत.
मात्र अद्याप तरी प्रकार काय आहे हे समजून आलेलं नाही.
म्हणजे जाणीवपूर्वक त्रास देण्याच्या हेतूने केलेलं आहे असं समजतं.
नेमकं समाजानं अ, प्रीतम मुंडे यांच्याबरोबर यावेळी चर्चा जी केलेली आहे ती चर्चा नेमकी काय आहे हे आपण या ठिकाणी पाहूया.
थोडं आपल्याला प्रूव्ह करावं लागेल. असू शकते आज मतदान असल्यामुळे ऑलरेडी प्लॅन आहे, पण आजचं हे झालं मतदानाचं, लगेचच स्वतः एकदा येऊन. Yes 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 thank you. आता आज मतदानाचा दिवस असल्यामुळे थोडं त्यांचं लोड आहे
हो आता आम्ही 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 म्हणलं ना त्यांना आजच्या दिवस आम्ही काहीच बोलत नाही, आमचं काही अडचण नाही, आज मतदान आम्ही समजून घेतो.
नाही, पण मला वाटतं कालही त्यांनी पाठवले होते ना पोलीस.
उद्या त्यांचं काय एस पी साहेब म्हणणं काय की तुम्ही स्टंट आहे, स्टंट करायला बघा ना म्हणलं स्पॉट येऊन बघा, स्टंट करण्यासारखी माणसं आहेत का
अरे आमच्या खालचेवाले स्टंट करायचे, पुन्हा दुकान उभा करायला कुठून आणायचे पैसे? आम्ही स्टंट करायला लागलो.
हे माणसं स्टंट करणार आहेत का ताई?
हा,
त्यांच्या राजकारणाचा लांबपर्यंत संबंध आहे. या सरपंच आहेत का आमच्या माणसासोबत स्टंट?
दिवसभर काम करायचं, संध्याकाळी <laughs> खायला घेऊन जायचे.
असलं राजकीय नाहीच ना.
हा हा इकडे बघा ना, हे करणाऱ्याचा स्टंट आहे.
नाही का?
इथं ओबीसी समाजावर दबाव आणण्याचा प्रकार आहे. हे केलं की असं ऑटोमॅटिक करायचं ते बाकी होत नसतं, हे उलट जास्त होत असतं.
का ह्याने दबाव होत नाही ना, ह्याने दबाव होत नसतंय ना, उलट उत्साहाने आम्ही पुन्हा वाढतो ना मतदानाला, पण हे चुकीचं
हा
दबाव त्यांना चांगलं हिशोब करायचा ना,
आहे ना.
हा हिशोब.
नाही ना चालत.
ज्यांचं बिचाराचं नुकसान झालंय त्याची दाद नसते, त्यांचे सगळं नुकसान त्याला काय अर्थ आहे?
हा बरोबर आहे. पण आम्ही असं बी म्हणलं नाही ह्याच्यावर करा, आज नंतर गुन्हा दाखल करून त्यांना मला जे आहे
इकडे आहे त्यांच्याकडे.
काहीतरी दुकान म्हणतात ती गरीब माणसं असं त्यांचा धंदा म्हणजे पोटावर आहे.